शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा दर्शवला. महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळालेले राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा दर्शवण्यात आला. यापूर्वीच राज्यात संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना यांच्यात युती झाली होती. प्रबोधनाची चळवळ सुरू ठेवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीसोबत असल्याचं पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. पत्रकार परिषदेला सेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड, सेना महानगर प्रमुख विलास शिंदे, देवानंद बिरारी. पत्रकार परिषदेला संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शरद लबडे, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, सचिव नितीन रोठे पाटील, बाळासाहेब कोकणे, शैलेश सूर्यवंशी, सचिन पवार, शिवसेना पदाधिकारी तसंच शिवसैनिक उपस्थित होते.
ही प्रबोधनाची चळवळ चालवताना आपल्याला कुठंतरी लोकशाही वाचवण्याकरिता, संविधान वाचवण्याकरिता, आपल्याला राजाभाऊ वाजेंच्या मागे ताकदीनं उभं राहण्याकरिता संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिशी शिवसेनेच्या उमेदवाराच्या, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या पूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहे. आम्ही चौकसभा, त्याचबरोबर आठवडे बाजार, ज्या ज्या ठिकाणी आठवडे बाजार भरतात तिथं संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः जाऊन स्वतः 1 to 1 चर्चा करून तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून तिथं मतदान आपला विजय तर निश्चित झालेला आहे, पण लीडसाठी आम्ही सर्व आपल्याकडे प्रयत्न करणार आहोत. राजाभाऊ वाजेंना प्रचंड बहुमतानं आपण सर्वांनी मिळून निवडून आणायचं हे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सर्वांना आश्वस्त करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
स्तुत्य असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे या ठिकाणी संविधान पायदळी तुडवण्याचं काम चाललं आहे, या ठिकाणी घटना मोडीच काढण्याचं काम चाललं आहे, या ठिकाणी इनडायरेक्टली हुकुमशाही चालू झालेली आणि या सर्व गोष्टीचा विचार करून संभाजी ब्रिगेडच्या या तरुणांनी आज महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. खरोखर त्यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी. संभाजी ब्रिगेडच्या पाठीमागं फार मोठी तरुणांची फौज आहे आणि त्या फौजचा निश्चित आमच्या उमेदवारांना फायदा होईल एवढं मी नक्की सांगतो.
जिल्हा प्रमुख शरद लबडे आणि नितीन रोटे पाटील सचिव हे पाठिंबा जाहीर करत आहेत. त्यांना आमच्या उमेदवाराबद्दल, राजाभाऊंबद्दल प्रेम असल्याने ते आपला पाठिंबा जाहीर करणार आहे. तरी मी महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ यांना विनंती करतो की त्यांनी आपलं पुढील मनोगत व्यक्त करावं.
जय शिवराय. होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि शिवसेनेचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी राजाभाऊ वाजे आणि महाविकास आघाडीला त्या ठिकाणी सपोर्ट केला आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गेल्या 10 वर्षापासून जी काही राज्यात आणि देशामध्ये या राजकारण्यांनी तुमच्या आमच्या मतांवरती आणि कष्टावरती मोठे झालेले राजकारणी गेल्या 2.5 वर्षापासून जनतेचे प्रश्नापासून दूर जाऊन यांच्या यांच्या स्वतःच्या ज्या काही ॲसेट आहे किंवा जो स्वतःला जोपासण्यासाठी या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात आणि राजकारणाचा अक्षरशः चिखल या लोकांनी करून टाकलाय. आणि या पार्श्वभूमीवरती कॉमन मॅन फक्त जो सर्वसामान्य मतदार आहे, जो या देशाचा मतदार आहे, त्याला या न पटणाऱ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून हे सगळं यांना नुसतं नाबूद करण्यासाठी संभाजी ब्रिगेड ही फार मोठी संघटना तळागाळामध्ये काम करते आहे. थोडा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, जिथं जिथं अन्याय होत असेल त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड ही तळागाळात जाऊन काम करते आणि मोठं वलय त्यांचं या संपूर्ण राज्यभर आपल्याला दिसून येईल आणि आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या सगळ्यांना त्या ठिकाणी धडा शिकवण्यासाठी आणि राजाभाऊ वाजे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी आज त्यांनी मोठ्या मनाने आणि एकमताने या ठिकाणी पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
महाविकास आघाडीचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेड ज्या संघटनेला एक विचारसरणी आहे, एक सामाजिक कार्याचा वारसा आहे आणि आपल्या या सामाजिक कामाच्या जोरावर ज्यांनी अवघ्या महाराष्ट्रामध्ये या संघटनेने त्याचं नाव कमवलं ते संभाजी ब्रिगेड, युवा असेल, महिला असेल, ज्येष्ठ असेल, अख्ख्या महाराष्ट्रात परिचित या संभाजी ब्रिगेडचे शहराचे अध्यक्ष प्रफुल्लजी वाघ, शरदजी लबडे, आमचे मित्र नितीन रोटे पाटील, त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी राजाभाऊ वाजेंना महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. आपण बघता आहात दिवसेंदिवस जसा प्रचाराचा वेग वाढतोय त्या निमित्ताने राजाभाऊंबद्दलची सहानुभूती, राजाभाऊ वाजे निवडून येतील म्हणून जे वातावरण या शहरात तयार झाले त्याच्यामध्ये अजून एक भर संभाजी ब्रिगेडच्या निमित्ताने पडली. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की धुळे लोकसभा मध्ये काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव आहेत. आपण जर आपल्या संघटनेला विनंती केली आणि तिथेही पाठिंबा, मग भगरे सर असतील, राजाभाऊ, शोभाताई, तर आम्हाला एक निश्चितच चांगली ताकद मिळेल.
Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.